देश सेवा करणाऱ्या सैनिकाला से उमेदवारी अर्ज देऊन वंचित आघाडीने आदर्श प्रणाली इतर पक्षासमोर उभी केली असून माजी सैनिक प्रशांत कदम यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरला आहे सैनिकांनी शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सैनिक फेडरेशनच्या वतीने तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवडणूक लढवत आहे असे पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले आहे पाहूया सविस्तर माहिती या बातमीमधून जय हिंद भारत माता की जय जय जवान जय किसान छत्रपती शिवाजी महाराज की जय आज सातारा ता लोकसभा वीसशे चोवीस या निवडणुकीमध्ये मी प्रशांत रघुनाथ कदम माजी सैनिक या लोकसभेसाठी मी निवडणूक अर्ज भरलेला आहे आणि ही लोकसभेची निवडणूक आज सैनिकांच्या समस्या आडे बहुजनांच्या आडे शेतकऱ्यांच्या समस्या या समस्या अडचणी सोडवण्यासाठी आज सैनिक फेडरेशनच्या वतीनं आणि बहुजन वंचित आघाडीच्या वतीनं आज ही निवडणूक लढवत आहे आणि खरं सांगायचं झालं तर सैनिकांचा आवाज संसदेत पोचला पाहिजे म्हणून आदरणीय बहुजन वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनीही मला उमेदवारी गु दिलेली आहे आणि मी तिचा सन्मान करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांना बरोबर घेऊन सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या सातारा जिल्ह्याच्या लोकसभेचा आवाज ह्या नक्कीच या संसदेमध्ये गाजवीन आणि सर्वांना न्याय देण्याचं शोषित वंचित शहीद कुटुंबियांना न्याय देण्याचं काम करेन आणि आपण आपल्या पत्र पत्रकारित्या माध्यमातून मी सर्व सातारा जिल्ह्यातील आजी माझी सैनिक शहीद जवान कुटुंबीय शेतकरी बहुजन वंचित हा ना सर्वांना मी आज आव्हान करतो, कि आज आज करतो जैह की या सातारा जिल्ह्यामध्ये एक पर्याय म्हणून एक सैनिक दिलेला आहे आज देशाच्या सीमेवर रक्षण करणारा सैनिक आज समाजाची सेवा करायची आपण सर्वांनी मला संधी द्यावी ही विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र माझी लढाई कोणाही बरोबर नाही माझी लढाई ही, ही, ही सैनिकांच्या समस्या अडचणी बहुजनांच्या अडचणी शेतकऱ्यांच्या अडचणी शहीद परिवाराच्या अडचणी ह्या सोडवण्यासाठी जी मला वंचित बहुजन आघाडी मान्य प्रकाशजी आंबेडकर यां साहेब यांनी उमेदवार दिलेली आहे त्याचा मी सन्मान करून मी लोकसभेत या सर्व समस्यांचा आवाज उठवण्यासाठी माझी उमेदवारी आहे आधी कराड परिसर तुमचा मोठा आहे दुसरी वर्ष साडेतीन लाख मतदान सर्व माझी सैनिकांचं आहे वंचितांचं गेल्या गेल्या वर्षी उमेदवार जाऊन पन्नास ते साठ हजार मतदान मिळालेले साडेतीन आणि हे चार लाख मतदान आणि कराड परिसराचं पंचावन्न टक्के मतदान आहे तर याच्यावरनं तुम्हाला कितपत विजयाची खात्री वाटते किंवा किती मतदान पडेल असं वाटतं मी आपल्या माध्यमातून एकच सांगतो जो सैनिक आज देशाच्या सीमेवर सेवा करतोय आज समाजाची सेवा करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीने संधी दिलेली आहे तर मी नक्कीच सांगतो आज ऐंशी हजार सैनिक ह्या सातारा जिल्ह्यांमध्ये आहेत आणि त्यांचा विश्वास माझ्याबरोबर आहे आणि या शेतकरी वंचित समाजाचा विश्वास माझ्याबरोबर आहे या नक्कीच आज लोकसभेला हा सैनिक विजय होईल मी एवढी खात्री देतो आजी वंचित बहुजनच्या वतीनं मारुती जानकर यांचं नाव घोषित करण्यात आलं अचानक तुमचं नाव कशा पद्धतीनं आलंय काय सांगा सैनिक फेडरेशन ही महाराष्ट्रातली माजी सैनिकांची मोठी संघटना आहे जवळपास साडेचार लाख सभासद महाराष्ट्रामध्ये सैनिक फेडरेशनचे आहेत या सैनिक फेडरेशनच्या राज्याच्या पदाधिकाऱ्यांनी बाळासाहेबांना संपर्क केला आणि एक सैनिकांचा प्रतिनिधी संसदेमध्ये जाण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एका मतदारसंघामध्ये उमेदवारी द्यावी अशी त्यांनी विनंती केली आणि त्या विनंतीला अनुसरून साताऱ्यामधून त्या फेडरेशनने जे सुचवलेलं नाव होतं प्रशांत कदम यांचं ते दोन दिवसापूर्वी बाळासाहेबांनी राज्य कमिटीशी चर्चा करून पूर्वीच्या उमेदवाराशी चर्चा करून निश्चित केलं आणि ही उमेदवारी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर करण्यात आली आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका